इतकी थंडी आहे की टायगरला पण थंडी लागते. टायगरचा आवाज आहे का? टायगरला सर्दी झाली वाटतं. एवढं थंडीमध्ये ब्लँकेट घेऊन झोपलाय पोरगा. इथं पण बघा सगळ्या गोदड्यांच्या गोदड्या घेतल्यात नुसत्या अंगांवरती. बघा किती गोदड्या घेतल्यात. चल येतो बाहेर, बाहेर यायचं. ऊन उन्हात जाऊ आपण, उन्हात हं? उन्हात बस, ये इकडं. इथं ऊन आहे, इकडे या, बाहेर नाही जायचं लगेच. चल बस इथं, ये इथं. सर्दी झाले, हवा पण भरपूर आहे टायगर. तुला काही थंडी बिंडी लागते का नाही बाबा? हा रात्रीची ती शेकोटी गेलेली, शेकोटी विजली तो ना. हा विजली विजली. बाटल्या फेकून द्यायच्यात. एवढ्या पाण्याच्या बाटल्या काढल्यात. मुंबईच्या बाटल्या जमल्या की इकडे घेऊन यायच्या. बिसलेरीच्या असल्या तरी इथं येऊन जमा करून ठेवायच्या. एवढ्या बाटल्या काढल्या जातात, कोणाला तरी जिथे कोणाला लागत असतील तर फेकून देण्यापेक्षा. झाडं काल झाडाची थोडी मशागत केली, सगळं व्यवस्थित झाले. आज त्यांना हे आणून टाकावं. काय तो शेणखत, तिथे शेणखत आहे सुका. आणि ह्या पोराला काय अजिबात थंडी लागत नाही, काय नाही. याचे मस्त हे चालले. जरा ऊन खावं बाळा, बस तिथं. हा उन्हात बस असा बरं वाटतं ना जरा उन्हात बसलं की. मग नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही निघालेलो आहोत मच्छी आणायला. नंतर आताच चाल ना जाऊया. हा म्हाताऱ्याकडे असेल ना, हा मग ते मोठीच पाहिजे आपल्याला. चला हो. हा बाबू जायचंय. हा तू नको पळू, तो काही नाही करत. तो तुझ्याकडे लक्ष पण नाही, त्याला गाडीत बसायचं म्हणून तो पोहे करतोय. हम्म.
गाडीत जायचंय, गाडीत जायचंय. ओ या आता टायगरला बसायचंय गाडीमध्ये. आणि ही पळाली ती बघ, ती बघ. <laughs> आता ती टप साईडला घ्यायला लागतील गाडी काढताना. हा घ्या घ्या घ्या, आता काही नाही. सुमित कुठे गेला? सुमितला घेऊन द्यायला सांगा ना. याला गाडीत बसवून द्या पहिले. चल जा जा आतमध्ये. हम्म बसा तिथंच बस. हा सुमुडी.
टायगर चल मुंबईला जायचंय.
हा आम्ही चाललो मुंबईला फायनली. टायगरला वाटतंय आता की मुंबईला चाललो. हा बसा बसा, गुड्डुडी बस, गुड्डुडी बस, बसा. हा बसा, मत मत बसा. हे टप घे ना, आम्ही चाललोय. तो बसलाय गाडीत आता. साईडला घे ना, ती गाडी न्यायची तिकडे. आरोही काय करते तू? तुझं नाव काय? विहान. तू शाळेत का नाही गेली? बघू बघू ते थंडीने कसे गाल उकललेत ना. हे बघा गावची मुलं कशी आहेत, पण एकदम स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहेत ना. हे आमचं विहार आहे इथं आणि विहाराचं काम चालू आहे पुढं, मी तुम्हाला दाखवते. आणि गाडी बघा इथून अशी आणावी लागते, जरा रिस्क आहे. मग रिस्क म्हणजे हे पाणी बिणी येतं ना, त्यामुळे स्लिप होऊ शकते त्यामुळे. तर इथे बघा आमचं दुसरं विहाराचं काम चालू आहे तिथं. आता मोठं विहार बनणार इथं, मोठं विहार बनणार आमचा आता. आणि हे विहार नंतर मग तोडतील किंवा काहीतरी करतील, ऑफिस वगैरे बनवतील. मस्तपैकी आता मोठं च्या मोठं. आणि चिंच बघा, हे चिंचेचं झाड आहे. चिंच भरपूर लागली तर चांगलीच, पण पाडायला नाही लागलीत अजून, कच्ची आहेत. हे बघा अगदी हाताला लागल एवढी चिंच आहे ती बघा, कच्ची आहेत पण अजून दिसत आहेत. हे बघा एक अशी उडी मारली तरी चिंच हातात भेटतील. किती मोठं झाड आहे ना, खोड किती मोठं, किती वर्षापूर्वीचं असेल हे. इथं आलोय पण इथं मच्छीवाला कोणच नाही आहेत. सगळं मच्छी मार्केट पूर्ण खाली आहे.
लागते नाही ना काय नाही.
मग या मावशीकडे आम्ही चिलापी घेतलीत, पण मोठी मोठी आहेत चांगली. ही बघा मोठी मोठी चिलापी त्या दिवशी घेतली तशीच आहेत.
थंडीत मासा नाही लागत.
थंडीत मासे लागत नाही तर इथं घेतली ती बघा मी चिलापी. हा मावशी काढणार आहे आता. मावशी दाखव केवढा मोठा आहे. हे बघा बराच मोठा आहे ना. हम्म मग तर आता याची मी मावशी म्हणते माझ्याकडे सुरी वगैरे कापाय नाही, तर म्हणलं खवला काढून दे. तर खवला काढायला ते बघा त्यांचा असा ब्रश आहे, ब्रशला असे खिळे ठोकलेले आहेत आणि त्याच्याने ते असे खवला काढतात. दाखव कसा आहे ब्रश. हा बघ असे खिळे ठोकलेत. बरं झालं तेवढं तरी काम हलका. आता घरी जाऊन मी फक्त कापल आहे ना, नाही तर माझ्या अख्ख्या सुरीची धार गेली असती. आणि टायगर माझा बघा कसा गरीबावानी बिचारा बघत बसलाय. है ना बाबुली, तू बसली ना? हा इथं बस. हा अजून आले नाहीत मच्छीवाले, आता बारा वाजलेत.
मच्छीवाले माल नाही भेटत जाते बसत फाट कांदा लागवड करायला जाते म्हणून
मच्छी म्हणजे थंडीतून मच्छी वरच येत नाही काय, तळाला गाळात जाऊन बसती वाटतंय ना.
वर येत नाही. हा
जाऊ दे, जे भेटले त्यात घ्या. त्या दिवशी पण चिलापी भेटली, पण आजची जरा मोठी आहे, त्या दिवशीची थोडी बारीक होती. मावशी तुझ्याकडे कापायला पण नाही काहीच.
नाही ना आता तुम्ही निघ
पाच आलेले आहेत है ना, मस्त मोठे मोठे आहेत. पाच असे मच्छी मी घेतले चिलापी.
तुम्हाला वाटते वाडाव दिली एक.
आणि एक मावशीने वाढाव दिले, या तिच्या खुशीने दिली बरं का स्वतःच्या. आम्ही आलो इकडे आता बाजरी घ्यायला आणि टायगर गाडीमध्ये येतो बघा, ओरडत बसलाय तो बघा.
धावत नाही ना
थांब तिथंच, आले मी आले. हा हा इथं पण आहे काय तागुडे बा, तुझा फ्रेंड आहे इथं, फ्रेंड आहे एक. आले थांब जरा, काच वरती घ्या थोडीशी, नाहीतर येईल उडी मारून. तो बघा उडी मारायला बघतोय, काच वर घ्या थोडी.
जा बघायला पाहुणे आले तर त्यांना घे.
बाजरी बाजरी बघायला आले आहे ना, दाखवा मावशी आम्हाला. त्या मावशींकडे आलोय आम्ही बाजरी बघायला. मुंबईला जायला चप्पल घालू का? राहू द्या, आजीने घातले मी पण घालणार. अले ले लॉट विले लॉट विले बांधून ठेवलाय त्याला.
बांधले.
तो बघा आमच्या गाडीतून एक ओरडतोय
हम्म.
बघा. अशी जुन्या काळातील घरं आहे ना, आता बघायला भेटत. चूल बिल मस्तपैकी मांडले इथं. चप्पल नको घालून जायला. आतमध्ये हे का जुनच घर आहे का?
घरी आता.
आतमध्ये घर आहे, बघूया चला.
हा कुठे आहे तुम्ही?
वा मस्त. हे बघा कशी आहेत अशी साठवणुकी, साठवणूक करून ठेवतात अशी. इथे पण घर आहे काय? हा हे देवघर आहे.
माळा बघ कसा फळ्यांचा बनवलाय. बाजरी बघू दे.
चांगली बाजरी.
पावडर काय एवढी झाली?
पावडर नाही, ते आता हे उन्हात घालायची आहे ना.
हम्म
त्या.
कशी किलो ही?
आता बाई तीस रुपये किलो आहे.
बरं सांगते. उचलून ठेवायला लागेल काय रे?
हं? चांगली बाजरी आहे.
थोडंसं नमुना द्या ना दाखवायला त्यांना, घरी जायला दाखवायला त्यांना. तुम्ही कशाचं
हम्म घरी दाखवा मग, मी येते ना नंतर घ्यायला. बघ कसे वाल बघ कसे भरून ठेवले. आमच्या तिकडे पण वाल असे भरून ठेवतात कोकणामध्ये बरणीमध्ये कडे.
ते आपले एकात घेऊन कालवा नाही.
हा काय हे बरं आहे, पण ही आयडिया मस्त आहे ना.
असं हं?
अजिबात काय लागणार नाही याच्यामध्ये.
नाही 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 नाही.
बरण्यामधून तरी घुसतात काय काय. बस झाली, थोडीशीच द्या, बस थोडीच द्या एवढीशी.
नाही नाही, थोडी द्या, थोडी द्या, लई थोडी थोडी
जरा असं परत.
ते बरेच दिवस बांधून असेल ना, त्याच्यामुळे ते
हम्म ते चादळलंय, थंडी पण आहे
हा, बरेच दिवस बांधून आहे.
उन्हाळा आला, उन्हाळ्यापासून आता आताच का वाळवायला लागेल
ना.
हा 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 हा.
बरं
आता आता तुम्ही कधी येशाल इथं?
मी जाणार संध्याकाळी.
हा, संध्याकाळी.
सर त्यांना मुंबईला निघाले का मग?
हा हा, चालेल चालेल.
मुंबईला निघाले हो मग दाखवते ना घरी मी.
हा हा हा.
तर पाच हा काय ईशालला ओळखला असेल ना.
मला ओळखलं का नाही?
आवाज घेतोय बघ कसा. आम्ही इथं आलोय बाजरी बघायला. मागच्या वेळेस मी इथून बाजरी घेऊन गेलेली, म्हणजे ते तिथून घेऊन गेलेली. तर त्यांची बाजरी आता संपले, म्हणजे नवीन निघालेली आहे. तर ते काय बोलणार मला म्हणाले की उन्हात वाळवायला लागल. मग म्हटलं विशाल की इथे दुसरीकडे पण आहेत, तर मावशी देतात. तर बोलली चला त्यांच्याकडे बघूया आपण. तर इथं बघितली, आता गावामध्ये आलेली. हे बघा, हे गावामध्ये कशा कोंबड्या बिंबड्या असं दिसलं की असं खरं वाटतंय, एकदा गावच्या ठिकाणी आल्यासारखं वाटतंय. कोंबड्या, तुळस, आणि त्यात हा इथं एक डॉगी बसलाय. आले डॉगी बसली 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 बसली.
त्यांनी मी मे महिन्यात काढून ठेवली ना, त्यांनी वाळवली बाजरी.
हम्म आता निघालो इथून. टायगर खिडकीतून मला आवाज देतोय तिथून, वा वा करतोय. उघडा त्याची काच उघडा. बघत बसलाय. मम्मी गेली काय सोडून मला? जाऊ सोडून जाऊ का? तुला यायचं होतं तर मग तिथं पण एक डॉगी आहे, तुझा फ्रेंड आहे. खेळतो का त्याच्या बरोबर? हा टायगर खेळतो खेळतो. तुला खेळायचं त्याच्या बरोबर? हा हा आ गई मम्मा आ गई. <laughs> येऊ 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 आतमध्ये येऊ, आतमध्ये येऊ. बरं बरं येत थांब. आले आले आले.
चार पाचशे किलो बाजरी.
काय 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 आला आला आपल्या घरी आला आता आपण. चला, आवाज कसा वाढतो मध्ये तो?
वायर.
मच्छीवालीनी हे करून नाही दिलं. हे बघ. मच्छी कापायला या सगळ्यांनी. हे बघा, त्या मच्छीवालीनी ना कापून नाही दिली ना, आता माझ्याकडे आहे ते बघा मस्त मटणाचं त हे काय बोलतात हो याला, सुरा काय बोलतात, त्यांचीच आयडिया त्यांना बरोबर माहिती, पण आपल्याला जेवढं जमतं तेवढं करायचं. आता हे काय त्याचे पर बीर सगळे कापायचे असे.
हात सांभाळ.
हम्म हात सांभाळते ना. टायगर ऊ ऊ करत बसलाय. सगळीजणं गेलीत फिरायला, त्याला ठेवलंय कापून आता मस्त. नंतर काय सुरीने कापी आहे ना.
हम्म.
टायगर गप्पा बसा, नाही तर मग तुला या गावालाच ठेवून जाणार. हात सांभाळायला पाहिजे बाबा, हातावर पडणार ना तो बोट.
तो जड येतो.
हा ना, जड आहे तो. हे काय बरोबर निघतंय. कोण कोण गावाला जाऊन असे मच्छी कापतं मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्या घरात कोणीच कापत नाही मच्छी, फक्त मलाच कापायला लावतात. हे लोकांना काय करताच येत नाही. मटण कापायचं आहे हा,
हम्म.
मच्छी कापायचा पण उलटा बनवलाय पण ते हं?
तोच घ्यायचा ना, तोच घ्यायचा.
अहो पण ह्याला जरा जास्त जोर लागतो, जेवढं जड असेल ना तेवढा तो.
त्याच्यावर बॅलन्स सापडत नाही, बोटावर यायचे चान्सेस असतात, सांभाळावं लागतं.
हम्म, ते मटण कापणारे कसे ना फटाफट फटाफट कापत असतील. हे बघ, पहिले शेपूट कापायची, नंतर हे कापायचं, नंतर हे असं. आता जर थंडीमध्ये ना मच्छी मिळत नाही, जेवढी पावसामध्ये मिळत होती ना तेवढी थंडीत मिळत नाही. बघितलं ना, मच्छीवाली एकच होती. म्हणलं चला जे भेटतंय ते घ्या. आता समीर गेलाय जुन्नरला, तर जुन्नरला आता मासे मिळतील तिथे बहुतेक, तिकडं बरेच मिळतील. आता जेवढं भेटलं ते दुपारचं खायचं. गावी आल्यावर फक्त ही मच्छी खायला भेटते. मुंबईला कुठे मिळते आपल्याला? मुंबईला मिळते पण ती समुद्रातली.
आम्ही जुन्नरला आलेलो ॲक्च्युली फिश मार्केटमध्ये. मम्मीनी बोललेली की आम्हाला फिश हवे, कारण आमच्या पारगावमधले फिश सगळे संपले होते, तर आम्ही फिश मार्केटमध्ये आलोय जुन्नर येथे. या आजी आम्हाला कटला देतात. आजी, कसा दिला तुम्ही कटला? हा कटला कसा दिला?
<laughs> आम्हाला खूप खूप मोठा कटला दिला आजींनी तिथे आणि आता त्याला क्लीन करतात त्या.
बाहेर व्हिडिओ काढते ती युट्यूब साठी.
त्याच्यावर खूप सारे हे असतात, त्याच्यामुळे आता क्लीन करतात. इथे मच्छी खूप, ही मुंबईची मच्छी पण इथे अवेलेबल आहे अँड पोपट पण आहे. असे गोड्या पाण्यातले मच्छी मच्छी असतात ना समीर हे सगळे? आणि हा गोड्या पाण्यातला असतो पोपट.
आले? काय आणलं?
आम्ही
मच्छी.
हा
कटला आणला, कटला.
कटला, कटला आणला.
आणि तो तुमचा कुत्रा बघा तिकडे फिरतोय, पोरांचे बॉल घेऊन आला तो बघ.
अरे ते बघ, त्या पोरांचा बॉल घेऊन आले. कुठे आहे? हे बघ, बांधलेलं त्याला मी आता. जेवायचं नाही तुम्हाला? जेवून आले का तुम्ही?
नाही, आम्ही फिश खायला, चिलापी खायला आलो.
नाही ना? चिलापी खायला आले.
आणि जुन्नरची भेळ पण आणली आपल्याला.
बाबा पडेल तिकडं.
अरे वा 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 वा, मस्त मस्त. चला जेवायला, जेवून घेऊया. हे बघा, हे जुन्नरवरून यांनी परत मच्छी घेऊन आले. आता ह्याच्यात कटला आणला. किती किलोचा आहे?
सव्वा दोन.
टू के जी.
सव्वा दोन किलोचा. बापरे, मच्छीच मच्छी. मस्त मज्जा आहे, मज्जा एका पोरीची. चला, जेवण झालंय. हे बघा, मी इथे चिलापी तळून ठेवलेली आहेत आणि भात, चपाती आणि सुमितची फेवरेट डाळ. चला जेवून घेऊया.